सर्वच महापुरुषांना विनम्र असं अभिवादन करून आयोजकांचे मनापासून आभार व्यक्त करतो, कारण तुम्ही मला संधी दिलीत. त्याचप्रमाणे मंचावरती आपण सर्व उपस्थित प्रतिष्ठित व्यक्तिमत्व, त्याचप्रमाणे माझ्यासमोर उपस्थित आपण सर्वच, आपला सर्वांचा मानसन्मान राखत मी माझ्या विचारांना सुरुवात करतो. रमेश मुरमुरेंच्या शब्दात जर सांगायचं म्हटलं तर तुला जे पाहिजे ते सारेच दान करते, तुला जे पाहिजे ते सारेच दान करते, तुझे न माझे रक्षण हे संविधान करते, तुझे न माझे रक्षण हे संविधान करते. खरं तर तो 26 नोव्हेंबर 1949चा दिवस. बाबासाहेब संसदेच्या बाहेर हसतमुखाने येत असतात. अचानकपणे पत्रकारांचं लक्ष बाबासाहेबांकडे वेधलं जातं. पत्रकार पळत पळत बाबासाहेबांकडे जातात आणि बाबासाहेबांना प्रश्न करतात, बाबासाहेब आज तुम्ही हसताय, आज तुम्ही आनंदी दिसताय, या आनंदामागचं कारण आम्हाला कळू शकेल काय? आणि त्यावेळेस हसतमुखानं बाबासाहेब म्हणतात की कालपर्यंतचा राजा इथल्या राजमातेच्या पोटी जन्म घ्यायचा, इथून पुढचा राजा मतपेटीमधून जन्म घेईल. राजा मतपेटीमधून जन्माला आणण्याचं काम कुणी केलं ना, ते भारताच्या संविधानाने केलं. आणि त्याच संविधानाचे निर्माते अर्थात विश्वरत्न dr babasaheb ambedkar आहेत, हे आम्ही समजून घेतलं पाहिजे. खरं तर आजपर्यंत भारताचं संविधान आणि 15 ऑगस्ट याच्यामध्ये आम्ही गल्लत केली का, हा सुद्धा एक सगळ्यात मोठा प्रश्न आहे. कारण मला आजही आठवतं की ज्यावेळेस मी 5वीला होतो त्यावेळेस शाळेत जायचो आणि 26 जानेवारीचा दिवस असायचा, गाणं लागायचं, ए मेरे वतन के लोगो जरा याद करो कुर्बानी. मला वाटायचं की या 26 जानेवारी या दिवशी काहीतरी देशामध्ये एखादा मोठं युद्ध झालं असेल आणि हे युद्ध भारताने जिंकलं असेल, म्हणूनच खऱ्या अर्थानं ही गाणी लागतायत. हळूहळू मोठा मोठा होत होतो, 10वीला गेल्यानंतर सुद्धा गाणं तेच, ए मेरे वतन के लोगो जरा याद करो कुर्बानी. 12वीला गेल्यानंतर, 15वीला गेल्यानंतर, एवढंच काय मी MA ला गेलो, गाणं तेच, ए मेरे वतन के लोगो जरा याद करो कुर्बानी. पण हे करत असताना एज्युकेशन पुढं जात होतं, शिक्षण पुढं जात होतं. राज्यशास्त्र हा विषय मी घेतला होता आणि मला कळालं की 15 ऑगस्टला भारत देश स्वातंत्र्य झाला आणि 26 जानेवारीला भारत देश प्रजासत्ताक झाला. आजही ग्रामीण भागामध्ये आणि आजही शहरी भागामध्ये कित्येक आमच्या नेते मंडळींना 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारी या दोन्हीमधला फरकच कळालेला नाही, ही सगळ्यात मोठी शोकांतिकेची गोष्ट आहे. आजही ज्यावेळेस मी ग्रामीण भागामध्ये 26 जानेवारीच्या निमित्तानं उपस्थित राहतो त्यावेळेस मला कळतं की जो कोणी नेता असेल तो नेता 15 ऑगस्टला सुद्धा तेच भाषण आणि 26 जानेवारीला सुद्धा तेच भाषण. म्हणजे देशाचे सैनिक कसे लढले आणि देशासाठी भारत देश कसा स्वातंत्र्य झाला यावरती साधारण मांडणी केली जाते. खरं तर त्या मांडणीबद्दल आक्षेप असण्याचं मला कारण नाही, किंबहुना असं कित्येकांना आक्षेप नाहीच, पण आजही आपल्याला 26 जानेवारी अर्थात प्रजासत्ताक दिन कळत नाही. आजही ज्या वेळेस आपण पाहतो 26 जानेवारीच्या दिवशी झेंड्याच्या शेजारी खुर्ची, खुर्चीवरती महात्मा गांधीजींचा फोटो. खरं तर तो फोटो असायलाच हवा, ते राष्ट्रपिता आहेत, पण खरा मान कुणाला द्यावा हे आजही आम्हाला कळलं नाही. कारण भारताचं संविधान हे dr babasaheb ambedkar आंनी लिहिलं आणि प्रजासत्ताक, प्रजेच्या हातात सत्ता आली तेव्हा प्रजासत्ताक झाला. अर्थात प्रजेसाठी सत्ता निर्माण करण्याचं काम हे भारताच्या संविधानातून झालं. भारताचं संविधान हक्क देतं, अधिकार देतं. त्याच हक्कानुसार आजही गावखेड्यातला सर्वसामान्य गरीब कुटुंबातला पोरगा सुद्धा निवडणुकीसाठी उभा राहतो, सरपंच होतो, जिल्हा परिषदेला जातो, आमदार होतो, खासदार होतो, मंत्री होतो. ही पुण्याई dr babasaheb ambedkar आंच्या संविधानाची पुण्याई आहे. खरं तर संविधान कसं आहे, संविधानाने कोणते हक्क दिलेत, कोणते अधिकार दिलेत याची मांडणी 26 जानेवारीच्या दिवशी झाली पाहिजे. पण दुर्दैवानं याच्यावरती बोललं जात नाही. खरं तर मला असं वाटतं की संविधानाचं साक्षरताच होऊ नये, कारण संविधानाची जर साक्षरता झाली तर सर्वसामान्य पोरं, सर्वसामान्य मतदार हा नेत्यांना प्रश्न विचारेल की तुमच्या पैशांची गरज नाही, तुमच्या पैशांची गरज नाही, तर गरज आहे आम्हाला चांगल्या माणसांची, आम्हाला गरज आहे चांगल्या लोकप्रतिनिधींची. पण दुर्दैवाची गोष्ट, नेते मंडळीकडून आणि सामाजिक कार्यकर्त्यांकडून, कित्येक लोकांकडून आजही त्या प्रकारची मांडणी केली जात नाही. ही सगळ्यात शोकांतिकेची गोष्ट आहे. खरं तर जाता जाता एवढंच म्हणेल की जातीपेक्षा धर्मापेक्षा श्रेष्ठ आमचा भारत देश, जातीपेक्षा धर्मापेक्षा श्रेष्ठ आमचा भारत देश, स्वातंत्र्य, समता, बंधुत्व हाच संविधानाचा संदेश आणि हाच बाबासाहेब आंबेडकरांचा संदेश. मला वाटतं संविधान वाचूयात, संविधान अंमलात आणूयात आणि भारत हा सुजलाम सुफलाम करूयात. धन्यवाद.